हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आमच्या घरी पाहुणे आलेत. कोण आलेत ते मी सांगणारच आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर हे बघा, त्यांनी त्यांना नाही सांगितलं तरी बी काय काय घेऊन आलेत मयंकसाठी. हे ब्रेड, ब्रेडचं पॅकेट, कोल्ड्रिंक, मॅगीचे पॅकेट आणि मेन म्हणजे ते म्हणले हॅपी हॅपी बिस्किट तुला लय आवडते, तर हॅपी हॅपी बिस्किट आले घेऊन मला. <laughs> आणि इकडे बघा दूध पण आणले, त्यांना वाटलं दूध आहे का नाही घरी. तर त्या ताई माझ्या लाईव्हला येत असतात आणि मेन म्हणजे खूप महत्त्वाच्या कामासाठी आलेत असं समजा. तर तशा तर त्या लाईव्हला येत असतात, त्यांचं नाव त्यांना विचारून सांगते. म्हणजे मला माहिती आहे पण त्यांची परमिशन घ्यावं लागेल ना आधी, कारण डायरेक्ट व्हिडिओमध्ये असं घेणं मला तरी पटत नाही. आणि विचारते त्यांना, जर पटलं तर ते येतील व्हिडिओमध्ये, नाही तर मग ते बोलतील काहीतरी. कारण असं मी विदाऊट परमिशन कोणाच्या, म्हणजे त्यांना जर नसेल आवडत तर कशाला बळजबरी कोणाला व्हिडिओमध्ये, नाही का. तर ते आलेत घरी, खूप छान वाटलं मला. तर चला दोन मिनटं बोलू आपण त्यांच्याशी.
तिकडे गेलेले
अ ताई साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा व्हिडिओ नाही घेत आहे, विचारल्याशिवाय नाही घेणार, बरं आहे का?
हा. बरं आहे.
तर तुमचं नाव सांगू शकते का मी व्हिडिओमध्ये?
हा.
हां, ते अवंतीताई म्हणून येतात ना लाईव्हला, त्या अवंतीताई आहेत.
हा.
तर खूप सपोर्ट करतात ते. आणि मी गेली होती एकदा त्यांच्या घरी, माझा जुना चॅनल असेल ना, होता ना, त्याच्यावर आठवत असेल तुम्हाला की त्यांच्या घरी गेली होती मी एकदा. तर जे लोक नवीन आहेत त्यांना नाही समजणार. बोलू शकता का?
नाही.
हां <laughs> बोला की. तर अवंतीताई त्यांचं नाव आहे, ते लाईव्हला येत असतात नेहमी. आणि एकदा त्यांच्या घरी पण गेली होती मी आणि माझी खूप इच्छा होती की ते घरी यावे, तर इकडे आले होते, मला कॉन्टॅक्ट केलं, मी कात्रजला आले म्हणून त्यांना घरी बोलवून घेतलं. तर त्यांच्या मुली पण आहेत सोबत, पण जास्त कोणालाच मी म्हणजे व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही, कारण विदाऊट परमिशन नको, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, नाही का.
हा. हा, नाही आवड आवड ना मला, पण आमचा एवढा कॉन्फिडन्स नाही म्हणजे आम्हाला स माहित नाही, काय सवय नाही असं.
नाही नाही आवडती नाही आवडत कशाला उगा नाही का बरंच व्हिडिओमध्ये घ्यायचा.
हा.
तर खूप छान वाटलं, अवंतीताई घरी आलेत, खरंच खूप आनंद होतोय. आता चहा वगैरे ठेवते त्यांच्यासाठी, त्यांना म्हटलं जेवण करा तर नाही म्हणतात ते.
हा.
हां, आणि मेन म्हणजे ते म्हणले करिश्मा मी जेव्हा पण येईल ना मला कात्रज तलाव आणि कुठं इस्कॉन मंदिरला जायचं आहे का, इस्कॉन मंदिरला नाही तर आता आम्ही तिकडे जाणार, म्हणजे प्रयत्न करतो, कारण ऊन पण बाहेर खूप आहे, थोडीशी ऊन उतरल्यावर जाऊन तोपर्यंत चहा पाणी आहे.
हा. हा.
तर काही बोलायचं आहे का तुम्हाला?
नाही.
बोला की.
काय नाही, सगळं छान आहे.
हां,
करिश्माचं घर वगैरे छान नीटनेटकं ठेवलंय. काही म्हणजे नाही का वाईट
आवाज येईल का तुमचा? बंद करू का कूलर?
कमेंट करतात लोक, तसं काही नाही आहे तिच्या घरी नाही का. आपली स्वतःच स्वतः राहती, एकटी घर छान ठेवती आणि राहती तिच्या मुलाबरोबर. मला तर काही म्हणजे असं वाटलं नाही, म्हणजे असं वाटलं की आम्ही कुणाच्या तरी एखाद्या रिलेटिव्हच्याच घरी आलोय. आणि काय तिला वाईट उगाच कमेंट करू नका. आपल्या घरातल्या बहिणीसारखी आहे, तुमच्या भाऊजाईसारखी बहिणीसारखी आहे. उगाच काही पण तिला चुकीचं काही बोलू नका, कुठं खोटारडीन कुठं काय आणि असलं काही बोलू नका तिला. काय तिच्या घरी काही नाही आहे, आपलं नॉर्मल जसं घर असतं.
आवाज यावा.
पण आता तिला एखाद्या कुणाच्या तरी साथीदाराची कुणाची तरी अशी गरज आहे तिला, आणि तिला मग चांगले सल्ले द्या, हे करा, उगाचच तिला वाईट कमेंट करू नका, एवढंच आम्हाला बोलायचं आहे, बाकी काय नाही. हां.
ओके, तर वाईट कमेंट करू नका. लाख मोलाचा सल्ला देण्यासाठी अवंतीताई आलेत, <laughs> त्यांच्याकडून चांगला सल्ला घ्यावा. एक ते काउन्सिलर लोक कसे समजावून सांगतात तशा पद्धतीने छान समजावून सांगतात. बिचारे त्यांचा खूप सपोर्ट आहे, म्हणजे आधीपासूनच सपोर्ट आहे. एकदा मी गेली पण होती त्यांच्या घरी, आज ते माझ्या घरी आलेत. मला खूप खूप म्हणजे खूप बरं वाटतंय की चला कोणीतरी आले आज, पहिल्यांदा कोणीतरी यूट्यूब फॅमिलीमधून माझ्या घरी पहिल्यांदा कोणीतरी आलेले आणि खूप छान वाटतंय. तर अवंतीताईकडून काहीतरी सल्ला घ्यावा असं वाटतं, कारण दरवेळेस म्हणजे ते कॉन्टॅक्ट फर्स्ट टाईम जरी माझ्या घरी आले असेल तरी पण कॉन्टॅक्टमध्ये असतात ते नेहमी माझ्यासोबत, म्हणजे फोनवर वगैरे चांगला सल्ला देतात. करिश्मा काही दुखते सुखते, आवर्जून माझा व्हिडिओ नाही आला की फोन करतात ते, करिश्मा आज कुठं गेली, बरं नाही का तुला, का बरं व्हिडिओ नाही टाकला, मला वाटलं काही कमी जास्त झालं काय तुझ्या, एवढी काळजी त्यांना. तर नेहमी त्यांचं म्हणजे काळजीसाठी फोन येत असतो. आज ते प्रत्यक्षात घरी आलेत तर म्हणलं चला त्यांच्याकडून सल्ला घ्यावा चांगला, आणि काहीतरी आयुष्यामध्ये बदल हवा आहे नाही का.
हां.
बोर झालं आहे आयुष्य, तेच तेच उठसूट रल रड घराणं नाही का. तुम्हाला बोर होते ना व्हिडिओ पाहायला?
हम्म. नाही नाही, बोर नाही होत.
<laughs> मग
आणि काय ती आपली नॉर्मल एखादी मुलीसारखीच आहे, छान आहे दिसायला. तर आपल्याला वाटतं का की तिचं भविष्य खराब व्हावं, उगाच तिला वा चांगला एखादा मार्ग दाखवा. मला तर काय म्हणजे असं वाटत नाही बरं का की वाईट मार्गाला लागलेली आहे किंवा काय. जशी आमची घरं असतात ना, म्हणजे आम्ही जसं राहतो, आमचे रिलेटिव्ह वगैरे, तसंच तिचं घर आहे. काही छानपैकी मला तर काही गैर वाटत नाही. म्हणजे मी नॉर्मल एक यूट्यूबर जास्त नाही आहे, मी नॉर्मल लाईफ जगते, तरी पण मला असं वाटतं की काय तिच्या इथं काय मला म्हणजे दिसत नाही. अजून मुलगा अजून तिचा आला तर अजूनच छान वाटेल, घर भरल्यासारखं वाटेल. त्यामुळे तुम्ही काय तिला वाईट कमेंट करू नका, उलट सपोर्ट करा, तिचे व्ह्यूज वाढवा, काय म्हणतात त्याला, सबस्क्राईब वाढवा, सगळं तिचं जे काही वाढवा, तेवढं तिचंच पेमेंट चालू राहील नाही का.
यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे की.
हां तेच. हां.
जे काय.
आणि सगळेच काही वाईट नसतात. यूट्यूब फॅमिलीमधून काही काही लोक असे पण चांगले निघतात, जीव लावतात बिचारे.
हम्म.
आले मयंकसाठी पण आले, पण आता मयंक शाळेत आहे, मयंकची बी भेट झाली असती, पण तेव्हापर्यंत ते थांबले तर ठीक आहे. संध्याकाळी आठ वाजता येतो मयंक.
हम्म.
तर जाऊ दे, नेक्स्ट टाईम मी मयंकला घेऊन त्यांच्या घरी नक्की जाईल. माझी म्हणजे माझी स्वतः इच्छा होती की त्यांच्या घरी जाव, पण विषय असा झाला की ते खूप लांब राहतात तिकडे वाघोलीला, त्याच्यामुळे काही पॉसिबल होत नाही माझं. आणि पुण्यापासून थोडीशी वाघोली लांब आहे. जाणं झालं तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये होईल, म्हणजे मयंकला पण घेऊन जाता येईल. आणि खूप छान वाटलं अवंतीताई घरी आले तर आता थोडासा लाख मोलाचा सल्ला त्यांच्याकडून घ्याव आणि काय मग सांगितलं त्यांनी ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. तर चला आता चहा पाणी वगैरे करते आणि मग बोलते परत थोड्या वेळाने, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, दुपारचे अडीच तीन वाजले होते तेव्हा अवंतीताई आमच्या घरी आले होते. मग ते म्हणले ऊन लय तापतोय, चहा नको. मग त्यांच्यासाठी मी निंबू पाणी तयार केला. मला प्रश्न पडत असेल आता ही कोण अवंतीताई, तर हे अवंतीताई आहेत, लाईव्हला येत असतात माझ्या, तुम्ही बघितले असणार भरपूर वेळेस त्यांचे कमेंट. आणि याच्या अगोदर भेट पण झालेली आहे आमची, जेव्हा की मी तिकडे शिर्डीला होती तेव्हा आली होती पुण्यात, तेव्हा त्यांच्या घरी गेली होती. मेन म्हणजे ते प्राणी संग्रहालय फिरायला आले होते कात्रजचा. त्याच्यानंतर त्यांना मी सांगितलं होतं आधीच की मी कात्रजला असते, आले कधी तर कॉन्टॅक्ट करा म्हणून त्यांनी कॉन्टॅक्ट केलं. तर मला खूप काही समजून सांगत होते, बोलत होते की करिश्मा असं नसतं, आयुष्याचा अर्थ काय, संसार म्हणजे काय, ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे बरंच त्यांनी समजून सांगितलं. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल त्यांचं वय किती आहे, काय त्यांना किती अनुभव आहे वगैरे, तर भरपूर म्हणजे त्यांचं चाळीसच्या पुढे वय आहे आणि भरपूर अनुभव आहे त्यांना. हॅलो फ्रेंड्स, तर उन्हातान्हाचा ता चहा नाही प्यावा म्हणून निंबू पाणी केलं. आणि प्लस म्हणजे मला आत्ता माहिती पडलं अवंतीताईचा बड्डे, मग आता पार्टी पाहिजे आम्हाला.
<laughs> पार्टी आता आम्ही लय घाईत आलोय.
आ आणि आत्ता सांगितलं त्यांनी मला, मला पण माहिती नव्हतं त्यांचा बड्डे म्हणून, आता मला माहिती झालं.
हा.
आता जातो आम्ही पार्टी करायला.
<laughs> जाऊ ना, साधी सोपी पार्टी करू.
<laughs>
<laughs>
का नॉर्मल लाईफ आहे ना, पार्टी म्हणजे लई मोठी गोष्ट झाली का? लोक म्हणतात तुला फिरायला पाहिजे, पार्ट्या करायला पाहिजे.
हा, पण आता आम्ही आलो. आम्ही म्हणजे अ, घरी यायच्या तुझ्या ह्याने आलोच नव्हतो आम्ही, आणि आम्ही इकडं पण येणार नव्हतो.
हम्म. हम्म.
मुलींची खरेदी करायला आलो होतो, पण आता पो मुलींना बी कर्म नाही म्हणून मग इकडं आणलं.
हम्म.
मग इकडं आणल्यावर तुझं लक्षात आलं की बाबा ही पण इकडंच आहे का काय बघू, अ, विचारू.
हम्म.
मग ते योगायोग झाला, मग आम्ही आलो.
हम्म.
पण आता त्या तयारीने आम्ही अ, पुढच्या वेळेस येऊ, तुला लांब कुठेतरी पार्टीला घेऊन जाऊ.
नाही, मला कुठं पार्टीला घेऊन जाऊ नका, चला आपणच काहीतरी करू, मीच नेते तुम्हाला बाहेर. आता मलाच माहिती नव्हतं त्यांचा बड्डे आहे म्हणून, नाहीतर मी तर स्वतः आवरून तिकडंच गेली असती, म्हणली असती तिकडंच थांबा आणि तिकडंच केक घेऊन गेली असते मी.
हा. हा, आज बर्थडे माझा. रात्री केक कापला माझ्या मुलींनी, मला एकदम सरप्राईज गिफ्ट दिलं. माझ्या मिस्टरांनी पण केक आणला, मला खाली पाठवलं.
हम्म.
बा म्हणजे असं भांडणं केली रागाने आणि खाली पाठवलं. आणि घरी मी अ, येऊन अ, रात्री म्हणले बारा वाजले, ही पळत आतमध्ये गेली, पप्पांना उठवलं आणि ही लोक पळतच आली <laughs> विश करायला. मी घाबरले.
बघा, असं सरप्राईज द्यायचा असतो काहीतरी.
<laughs> हा.
<laughs> तर चला आता.
जाऊ दे, तुझ्या पण आयुष्यात येईल तसं सरप्राईज असे आम्ही विश करतो. आज माझ्या बड्डेच्या दिवशी मी विश करते. <laughs> हम्म.
हम्म. अवंतीताईंनी सांगितलंय, चांगलं समजावून सांगितलं मला. आता डोक्यात बसलेली गोष्ट ते तुम्हाला सांगेल मी नंतर.
नाही, आणि करिश्मामध्ये पण काही कमतरता आहेत. तिला मी तिला म्हणलं तुला जर पुढं कंटिन्यू करायचं असेल एखादं रिलेशन तर ते तुला तुझा जो हट्ट आहे, एखाद्या समोरच्याबद्दल तुझ्या मनात खूप प्रश्न येतात, लय प्रश्न येतात, असंच का तसंच का, पण काही चुका तिच्याकडं पण आहेत. तिला म्हणलं त्यांच्याकडं पण तुला बघायची गरज आहे. आणि तिला मी म्हणलं वाटलंच तर एखादा जे मेडिकल तुझं आणि जो कोणी तुझा पुढं होणारा पार्टनर असेल त्यांचं क काउन्सिलिंग करा, मग करा आयुष्याला सुरुवात, असं मी तिला बोलले. बघू आता, मला पण नाही माहीत आता तिच्या मनात काय आहे, तिचं तिचं प
माझा स्वभाव तुम्हाला खरं सांगू का, आधी असा नव्हता. लय साधी भोळी होती एकदम, म्हणजे कोणी बोललं ना तर मी रडत बसायची, अशी खाली मान टाकून बसायची.
हां, ते तुझा लोकांवरून विश्वास उठलाय, विश्वास म्हणजे कसं झालं, तुझ्याबरोबर बळजबरी गोष्टी होत गेल्या तुला इच्छा नसताना, त्यामुळं ती तुझा लोकांवरून विश्वास उठलाय, असं झालं.
आता तर बोलायला शिकली मी. हां, ते तर खूप मोठी गोष्ट झाली. खरंच स्वभाव असा नव्हता माझा एकदम, म्हणजे
हम्म. एवढंच की तुला स्वातंत्र्यपूर्ण जीवन आवडतं, एवढं मी बघितलं.
लय शांत होती.
म्हणजे
पण हे आता असं वाटतं, आधी तर बंधनात राहिलीच आहे ना मी. आधी नाविलाज मला सगळं करावंच लागायचं ना,
हा राहील. हम्म, बरोबर आहे. हम्म.
काही बोलून पण नाही दाखवायची एवढं करून बी.
हम्म.
तर चला, अवंतीताईंनी लय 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 म्हणजे लय समजून सांगितलंय. आता आम्ही जातो कात्रज तलावला जातो, तिकडे इस्कॉन मंदिरला जाऊन येतो आणि बड्डे आहे त्यांचं, करू काहीतरी छोटी मोठी पार्टी आणि मग येऊ घरी. तर बोलते थोड्या वेळाने, तुम्ही कंटिन्यू करा. इकडे गार्डन आहे, म्हणजे लहान लेकराचे खेळायचे पाळणे आणि ते.
झालं. आता हा पण थकलाय, उगाच कशाला बसवायचं आहे का नाही, कुठं तरी एखादं तो.
हम्म. चला. अवंतीताईचं आधीच म्हणणं होतं की मी जेव्हा पण कात्रजला येईल मला कात्रज तलाव नक्की फिरव. तर आम्ही गेलो होतो भर दुपारचं, तीन साडेतीन वाजले होते. तर एवढं काही त्यांना वाटलं नाही विशेष, कात्रज तलाव आवडला नाही. ते म्हणले एक इस्कॉन मंदिर पण आहे इकडे, तू नेहमी दाखवत असते व्हिडिओमध्ये, तर तिथे घेऊन चाल मला. मग आम्ही इस्कॉन मंदिरला गेलो आणि मग त्यांना ते पि हे खायचं होतं, उत्तप्पा वगैरे डोसा, तर मग ते खाल्लं आम्ही आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला गेलो. तर होईल तेवढं मी त्यांना फिरवण्याचा प्रयत्न केले. सोबत त्यांच्या दोन मुली पण आल्या होत्या आणि ते म्हणजे विशेष म्हणजे फिरायलाच आले होते कात्रजचं जे प्राणी संग्रहालय आहे ते, पण त्यांना काही एवढं विशेष आवडलं नाही. मग त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं, मग मी त्यांना इस्कॉन मंदिरात घेऊन आली. तर हे बघा, हे इस्कॉन मंदिर आहे आणि खरंच खूप छान आहे. तसं पाहिलं तर संध्याकाळी छान असतो लाईटिंग वगैरे आणि एवढं काही म्हणजे आता जास्त गर्दी पण नव्हती आणि ओपन पण झालेलं नव्हतं, प्रसादाचं पण बंद होतं. म्हणून म्हणलं चला तोपर्यंत दर्शन करून येऊ, दर्शन करून येऊस तर जर ओपन झाला तर ठीक आहे. त्यांना मेन म्हणजे इस्कॉन मंदिरातली प्रसाद पण खायची होती, कारण एवढी टेस्टी असते ना तिथली प्रसाद की बस कधी.
आणि त्याच्यानंतर इथं थोडा वेळ फिरवलं, त्यांच्या मुलींनी पण एन्जॉय केला आणि छान वाटले. अवंतीताई आले, भेटले. असं कोणीतरी आलं गेलं ना तर बरं वाटतं. काय हीच लाईफ असते मेन म्हणजे कोणतरी पाहिजे आयुष्यामध्ये आपलं म्हणून हक्काने दुःख व्यक्त करण्यासाठी. तर त्यांचा भरपूर दिवसापासून मला सपोर्ट आहे. काही प्रॉब्लेम आले, काही नाही समजलं कोणत्या गोष्टी, आणि भरपूर नेहमी ते कॉन्टॅक्ट करत असतात मला की का बरं आहे का, काय चाललं, आणि काळजी घेत असतात एक प्रकारे. त्यांना म्हणजे एक प्रकारे लगावच आहे माझ्यापासून की त्यांना असं वाटतं की जाऊ दे बिचारीला कोण नाही आहे, आणि भरपूर म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टीचे अनुभव आहेत, त्यामुळे ते मला भरपूर सपोर्ट करतात, चांगल्या गोष्टी समजावून सांगतात. तर छान वाटलं अवंतीताई आले, त्यांना इकडे फिरवलं. आणि हे इस्कॉन मंदिर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. याच्या अगोदर पण तुम्ही बघितलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये.
काय गरम आहे खाली.
इथून जा, इथून या पायऱ्यांनी. नाही, त्यांना माहिती नव्हतं ना. टोकन घे, टोकन. तर अवंतीताईला, त्यांना, त्यांच्या मुलींना सगळ्यांना वर दर्शनाला पाठवलं आणि मी थांबली, खालीच जायचं नव्हतं मला, मग बसली एका साईडला. तर दुपारचं काही एवढं विशेष नसतं इथं, पण संध्याकाळी खूप माहोल असतं आणि खूप पब्लिक असते, खूप छान असतं आणि मस्त आरती वगैरे, खूप म्हणजे खूप प्रसन्न वातावरण वाटतं. परत अवंतीताई खाली आलेत आणि त्यांना एवढं आवडलं ते इस्कॉन मंदिर आतमधून, एकदम प्रसन्न वाटत होतं, म्हणे असं वाटत होतं की निघावंच नाही तिथून, एवढं भारी वाटलं त्यांना. तर चला, आपल्यामुळं कोणाला तरी फिरायला भेटलं, छान वाटलं मला. प्रसाद खायला आलो आम्ही इस्कॉनचे. इस्कॉनमध्ये मस्त टेस्टी प्रसाद भेटले. एक बाई बघितली मी, <laughs> हसायचं नाही पण जे लोक कमेंट करतात ना मला त्यांच्यासाठी आहे. मला नुसतं किती काळी आहे, किती काळी आहे करता. त्या बाईला बघून मी एवढी गोरी चक दिसायला लागली स्वतःला. <laughs> हा, फक्त दात दिसत होते त्या बाईचे.
हां, हं.
म्हणजे म्हणायचं एवढंच की जे लोक मला लईच कमेंट करतात किती काळी आहे किती काळी आहे, त्या बाईला बघून असं वाटलं की मी लईच गोरी आहे. काय है ना. अवंती ताई इथंच आहेत अजून, त्यांना आणलं होतं इकडं कात्रजला, आवडलं नाही त्यांना, इकडं इस्कॉनला फिरायला आणलं. मग आता प्रसाद खातोय आम्ही, मग निघतो. शॉपिंग केली थोडीशी त्यांनी. तर चला आता या प्रसाद खायला. तर चला फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय. आमचं मस्त फिरून झालं इस्कॉन मंदिर, मस्त प्रसाद वगैरे खाल्ली, चाललोय आता. अवंतीताई पण चालले त्यांच्या घरी, वाघोलीहून आले होते ते. चला मग या परत भेटू. हां
हां, ठीक आहे. चांगला टाइम गेला करिश्मा बरोबर.
हम्म
करिश्माला काही चांगल्या गोष्टी सांगितल्या नाही का. फक्त आपलं नुसतं काही हट्ट, काही गोष्टी आपल्याला मिळतात, काही गोष्टी मिळत नाहीत. सगळंच एका माणसात काही मिळत नाही कंप्लीट. बघू आता ती काय विचार करते. आपण पण जास्त हा फोर्स नाही करू शकत तिला. पण नॉर्मल आता आम्हाला अनुभव आहे, आम्हाला मुलं बा बाळ आहेत, त्यामुळं आता आम्हाला अनुभव आहे, त्यामुळे सांगितलं थोडंफार थोडंफार कॉम्प्रोमाइज बी करावं लागतं तिला म्हणलं मी.
ती मला पण पटलं ते. नाही तर तिला म्हणलं एखाद्या काउन्सिलिंगचा सल्ला घे तू. म्हणजे कसं ती लोक शिकले शिकलेले असतात, त्या डिग्री असती, त्यांना माहीत असतं सगळं. ते लोक हिला चांगले गाईड करतील असं.
बघू आता काय करायचं. हम्म. बघू, चला या परत हा.
हां, ठीक आहे.
हम्म. चला आता आम्ही निघतोय, मी जाणार घरी आणि ते ताई जाणार इकडच्या इकडे, कारण त्यांना वाघोलीला जायचे, लांब आहे. या परत, नाहीतर मी येईल तेव्हा भेटू आपण. हं?
हां हां.
तर चला मग घरी गेल्यावर बोलते.
हं.
बापरे, आता म्हणजे मी तिकडे गेली होती, नंतर घरी आली, प्यायचं पाणी आला, प्यायचं पाणी भरून आणलं आणि येता येता आता उशीर झाला आम्हाला. तर आता मयंकला पण आणायचं टायमिंग झालं आहे, कारण त्याची रिक्षा बंद केली तर मला जावं लागणार आहे घ्यायला. आता पाणी वगैरे भरलं, म्हणलं चला जाव, त्या अगोदर लक्षात आलं म्हणलं व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे आपला. तर चला, तुम्हालाही प्रश्न पडला असेल अवंतीताई आल्या होत्या, त्यांनी असं काय समजावून सांगितलं किंवा काय सांगितलं. तसं पाहिलं तर गेलं तर ते काही मला स्पेशली भेटायला आले नव्हते, ते फिरायला आले होते. पण त्यांना माहिती होतं की करिश्मा कात्रजला राहते, म्हणून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं की मी इकडं आली होती, तू आहे का, कुठे आहे. मग मी त्यांना घराचा ॲड्रेस दिला, ते आले घरी. छान वाटलं ते घरी आलेत आणि खूप काही समजावून गेलेत, खूप चांगल्या गोष्टी. पण खरंच आयुष्यामध्ये काहीतरी निर्णय असा घ्यायला पाहिजे जेणेकरून काहीतरी चेंजेस येईल लाईफमध्ये. तेच तेच दिवस बोरिंग झाले, नुसतं रडगराणा खूप, म्हणजे ते म्हणतात ना ज्याच्यावर बितते त्यालाच कळते, बऱ्याच गोष्टी आहेत. तर आयुष्यामध्ये खरंच काहीतरी चेंजेस पाहिजे, नाहीतर असं आयुष्य बी काय कामाचं, बरोबर ना. तर भरपूर काही त्यांनी समजावून सांगितले, त्या गोष्टीवर बी मी विचार करणार आहे. आणि खरंच जाऊ दे चला, मला बी उशीर होतोय, मयंकला बी आणायला जायचं आहे, मयंकला आणते आता. मला वाटलं होतं कुठून तरी ॲडजस्ट करील, काहीतरी होईल, पण तसं काहीच झालं नाही. आणि मला असं वाटतंय की मयंक आता त्या शाळेत नाही राहू शकणार, दुसऱ्या शाळेत टाकावं लागेल त्याला. कारण वाटलं होतं कुठून तरी मॅनेज होईल, काहीतरी होईल, करू आपण काहीतरी. पण मग ते कसं आहे, लोन करून ते म्हणतात नाही का, लोन काढून सण करायला जमत नाही आपल्याला. उगं मोकार लोन काढायचा आणि मग बोकांडी कर्जा घेऊन बसायचं, ते जमत नाही. त्याचा वाटा नाही, जेवढे हायपत आहे तेवढंच करायचं. अवंतीताईंनी पण खूप समजून सांगितलं, जेवढी आपली चादर आहे तेवढंच पा चादर पाहून पाय पसरायचं, म्हणजे जेवढी हायपत आहे तेवढंच त्याच पद्धतीने चालायचं, म्हणजे चार पैशात तुझाही फायदा होईल. तर चला आता मी मयंकला तसं पण बघते एकदा प्रयत्न करून काय होतंय काय नाही. अजून पण हार मानलेली नाही आहे पूर्णपणे, पण ज्यावेळेस आलीच तशी वेळ तर बघू, ठीक आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं मला. मला खूप आनंद झाला, अवंतीताई घरी आलेत, खूप काही समजावून गेलेत आणि काहीतरी बदल घडावा आयुष्यात असं मला पण वाटतं. पण काय आता शेवटी एका एकाच्या मताने काही होत नाही. बघू आता काय काय कसं कसं काय करायचं पुढे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मी हा व्हिडिओ इथंच थांबवते, मला उशीर होतोय मयंकला घ्यायला जायला. बाकी जसं चाललंय तसं ठीक आहे.
मग प पंखा कशामुळे वाजतो रे बाबा. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मला पण त्या दुसऱ्या चॅनलवर आपला स्टोरी कंटिन्यू करायची आहे, पण काय वेळ भेटेना आणि वेळ भेटला तर त्यावेळेस व्हिडिओ बनवायचा मूड राहीना, असा विषय होतोय. तर चला लवकरच प्रयत्न करेल त्या चॅनलवर पण व्हिडिओ टाकायचा. तोपर्यंत तुम्ही या चॅनल या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.